नदी पलीकडे जायची इच्छा आहे. नदी पलीकडे जायची इच्छा आहे. तिकडचं जग बघायची इच्छा आहे. काहीही झालं तरी ओसाड पडलेल्या आयुष्याला आता बदलायची इच्छा आहे. बदलून मात्र स्वतःचं रूप, बदलून मात्र स्वतःचं रूप कुरूपाला स्वरूप करायची इच्छा आहे. धगधगत्या निखाऱ्यावर आयुष्य भ्रमण करणाऱ्या त्या विवेकाला आता एकदा जाणून घ्यायची इच्छा आहे. नदी पलीकडे जायची इच्छा आहे. तिकडचं जग बघायची इच्छा आहे. अल्ल्याड पल्ल्याड पोहत अधर्माशी लढायची इच्छा आहे. अल्ल्याड पल्ल्याड पोहत अधर्माशी लढायची इच्छा आहे. लढताना असं लढायचं आहे की अभिमन्यू व्हायची इच्छा आहे. सुटला जरी श्वास तरी पराक्रम करायची इच्छा आहे. सुटला जरी श्वास तरी पराक्रम करायची इच्छा आहे. नाव असं कोरायचंय की इतिहास रचायची इच्छा आहे. त्यासाठी हवी आहे एक झेप, त्यासाठी हवी आहे एक झेप, या काठावरून त्या काठावर, या पुस्तकावरून त्या पुस्तकावर आणि या देशातून त्या देशावर. नदी पलीकडे जायची इच्छा आहे. तिकडचं जग बघायची इच्छा आहे. संपला जरी प्रतिशोध स्वतःचा स्वतःशी, संपला जरी प्रतिशोध स्वतःचा स्वतःशी, तरी आत्मदर्शन करायची इच्छा आहे. लढलो नसेल कधी अन्यायाशी, लढलो नसेल कधी अन्यायाशी, आता लढायची इच्छा आहे. संपला जरी देहातला प्राण तरी अलीकडे आपल्या गावी एकदा वळून बघायची इच्छा आहे. संपला जरी प्राण देहातला तरी अलीकडे आपल्या गावी वळून बघायची इच्छा आहे. पलीकडे जरी थांबलो तरी तिथून यमसदनी जायची इच्छा आहे. वारसा माझा पुढे जाण्याचा कुणीतरी हाती घेईल, वारसा माझा पुढे जाण्याचा कोणीतरी हाती घेईल, याच अट्टहासाला अनुसरून मग त्यालाही नदी पलीकडे जायची इच्छा आहे. तिकडचं जग बघायची इच्छा आहे. नदी पलीकडे जायची इच्छा आहे. तिकडचं जग बघायची इच्छा आहे.